अ, नमस्कार, मी आज अ, पालघर जिल्ह्यातील वाडा तालुका येथे आहे आणि तुम्हाला माहिती आहे वैतरणा नदीच्या किनारा असलेला हा गुहीर गाव आहे ना. या गुहीर गावामध्ये पाण्याची बिकट अवस्था आहे. अक्षरशः हे जे पाणी आता आपण बघणार आहेत, हे जे पाणी भरण्यासाठी ज्या महिला वर्ग आलेला आहे, एक एक किलोमीटर किंवा पाचशे मीटरच्या अंतरावर त्यांना पाणी घेऊन जावं लागतं. म्हणजे हे प्यायचं पाणी त्याच्यामध्ये पाला पडलेला आहे आणि बिकट अवस्था आहे असं आपण बघू शकतात. आपण आपल्यासमोर या ज्या काही महिला महिला आहेत तिथे, या महिला ज्या आहेत त्यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया घेऊन अ, नक्कीच प्रतिक्रिया घेणार आहे त्यांच्याकडनं आपण.
या या ताई या, घाबरू नका या.
लहान बाळ याला तुम्ही पाणी घ्या घ्यायला आलात की घेऊन का?
घ्यायला कोणीच नाही मिळत, मग यायला तर लागतात बा.
तर मग कोणाच्या जवळ द्यायचा तर मग पाण्याला येत्यात.
बघा, पाणी भरण्यासाठी छोट्या बाळाला घेऊन आलेला आहेत. जर घरी जर नळ असते तर या बाळाला घेऊन यायची अवस्था झाली असते का?
ठेवायला पण कोण नाही मिळत.
म्हणजे ही बघा, ही आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, प्रगत महाराष्ट्र म्हणतो, ही परिस्थिती बघा. हे नेत्यांना दिसत नाही आहेत का? म्हणजे या लहान बाळाला पाणी भरण्यासाठी घेऊन यायला लागतं. कारण जर नळाची सुविधा जर असती तर नक्कीच त्यांना येण्याची गरज नसती, तिथेच खेळवता आलं असतं बाळाला. म्हणजे ही परिस्थिती मला वाटतं कधी डोळे कधी उघडणार आपण, नेते वर्ग डोळे कधी उघडणार? आजी आहेत बघा, ह्या वयात पण त्यांना पाणी विहिरीवरचं घेऊन जावं लागतं.
मग पाणी हो.
हे आता प्यायचं पाणी आहे का?
तर पियाचाच ना, या पियाच नेता बापा.
मग किती अंतर आहे तुमचं, किती चालावं होतं?
लय झालं तिथे पाचशा घरा.
मग तुम्ही आता रस्त्याला जाणार, एवढ्या गाड्या वगैरे असतात, त्याचा त्रास होणार तुम्हाला.
हा, तर तरी पण तर तिकडून जाता, आम्हाला रस्ता होणी परत जायला तुम्ही त्याच्या.
बघा, पाण्याची अवस्था बिकट आहे. आपण वाडा तालुक्यातच आहेत आणि ह्या वयात पण जर त्यांना पाणी विहिरीवर यावं लागत असेल तर विहिरीतलं पाणी बघा कशी अवस्था आहे ती, म्हणजे कठीण अवस्था आहे अजून.